भारतीय रिझर्व्ह बँकेने व्होस्ट्रो नावाची एक अकाउंट फॅसिलिटी जगभरातल्या बाकीच्या देशांना आणि त्यांच्या सरकारांना द्यायला सुरुवात केलेली होती. बरेच वर्ष झाली ही फॅसिलिटी रिझर्व्ह बँकेकडनं दिली जाते, पण त्याच्या संदर्भात दोन बातम्या महत्वाच्या आलेल्या आहेत. त्या नक्की काय आहेत आणि त्यांचे काय अर्थ आहेत हे आपण बघूया. आधी आपण समजून घेऊया व्होस्ट्रो अकाउंट म्हणजे काय. व्होस्ट्रो अकाउंट म्हणजे बाकीच्या सरकारांनी, म्हणजे जगभरातल्या बाकीच्या देशांच्या सरकारांनी भारतामध्ये जे अकाउंट ओपन केलेले त्याला व्होस्ट्रो अकाउंट म्हणतात. त्याच्यामध्ये त्या देशांचं परकीय चलन, परकीय चलनाची गंगाजळी ही रुपयांच्या व्हॅल्यूमध्ये साठवली जाते. जसं भारताचं परकीय चलन अमेरिकन बँकेमध्ये किंवा युरोपियन बँकांमध्ये त्यांच्या त्यांच्या चलनात म्हणजे डॉलरमध्ये किंवा युरोमध्ये साठवली जातात, ते जे भारताचं अकाउंट आहे तसंच बाकीच्या देशांना भारतात रुपयांमध्ये अकाउंट काढण्याची फॅसिलिटी ही व्होस्ट्रो फॅसिलिटी. याच्या संबंधात एक महत्वाची बातमी ती म्हणजे आतापर्यंत हे अकाउंट ओपन करण्यासाठी बऱ्याच सरकारी प्रक्रिया पूर्ण कराव्या लागत होत्या. आता मात्र फारशा कुठल्याही अडथळ्यांच्या शिवाय सहजगत्या हे अकाउंट ओपन करता यावं बाकीच्या देशांना, याच्यासाठी रिझर्व्ह बँकेने बराच मार्ग मोकळा केलेला आहे. त्यामुळे जगभरातल्या बऱ्याच देशांची अकाउंट आपल्या भारतातल्या बँकांमध्ये उघडणं सोपं झालेलं आहे आणि इथून पुढे ती मोठ्या प्रमाणात उघडली सुद्धा जातील. त्याचा अर्थ असा आहे की रुपया हा जगभरातल्या बाकीच्या देशांसाठी महत्वाचं परकीय चलनाची गंगाजळी साठवण्याचं साधन म्हणून वापरला जाऊ शकतो. थोडक्यात भारतीय रुपया हा इंटरनॅशनल करन्सी म्हणून नावारूपाला येण्यासाठीच्या महत्वाच्या स्टेप्स, महत्वाची पावलं ह्या माध्यमातून उचलली गेलेली आहेत. आता त्याचा जो परिणाम होतो आहे, बाकीच्या देशांची जी परकीय गंगाजळी आहे, परकीय चलनाची गंगाजळी आहे, ही भारतातल्या बँकांमध्ये साठवली जाणार आहे. याचा अर्थ भारतात मोठ्या प्रमाणात पैसा येणार आहे. दुसरी बातमी अशी आहे की ज्या देशांनी आधीच आपल्याकडं vostro account उघडलेलं होतं, ज्याच्यामध्ये रशिया, बांगलादेश किंवा मालदीव किंवा इतर UAE, Dubai याच्यासारखे जे देश आहेत, ह्या देशांनी भारतात आधीच vostro account उघडलेलं होतं आणि त्याच्यामध्ये त्यांचा बऱ्यापैकी पैसा रुपयाच्या व्हॅल्यूमध्ये साठवलेला होता. तो आतापर्यंत त्यांना कुठंही गुंतवता येत नव्हता. तो आता सरकारी बॉन्ड्समध्ये गुंतवण्याची मुभा, परवानगी भारत सरकारने बाकीच्या देशांना दिलेली आहे. जे नवीन देश आता आपल्याकडे vostro account उघडणार आहेत त्यांना सुद्धा ह्या सुविधेचा लाभ घेता येणार आहे. आत्ताच्या क्षणी जरी गव्हर्नमेंट बॉन्ड्समध्ये गुंतवणुकीचा मार्ग भारत सरकारने मोकळा केलेला असला तरी सुद्धा इथून पुढे भारतीय शेअर मार्केटमध्ये सुद्धा हा पैसा येण्याची सोय भारत सरकार कधी त्यांना उपलब्ध करून देईल हे सांगता येत नाही. कुठल्याही क्षणी सरकारच्या नियमांमध्ये बदल होऊ शकतो आणि हा सगळा पैसा भारतीय शेअर बाजारातही येऊ शकतो, भारतीय स्टार्टअप्समध्ये येऊ शकतो, भारतीय व्यवसायांमध्ये गुंतवणुकीसाठी म्हणून येऊ शकतो.
आणखीन एक महत्वाची घडामोड घडणार आहे या निमित्ताने, ती म्हणजे भारताला एक्सपोर्ट किंवा इम्पोर्ट जर करायचं असेल आत्ताच्या क्षणी तर आपल्याला रुपयांमधनं डॉलरमध्ये कन्व्हर्ट करावा लागतो पैसा, डॉलरमधनं दुसऱ्या देशाच्या चलनात कन्व्हर्ट करावा लागतो. म्हणजे जसं आता मला भारतात बसून रशियामधल्या एका माणसाकडनं काहीतरी इम्पोर्ट करायचंय किंवा एक्सपोर्ट करायचंय तर मला रुपया पहिल्यांदा डॉलरमध्ये कन्व्हर्ट करायचा, त्याचं कन्व्हर्जन कमिशन द्यायचं, नंतर तो डॉलरमधून रुबलमध्ये, रशियाचं चलन रुबलमध्ये कन्व्हर्ट करायचा, त्याचं कन्व्हर्जन कमिशन द्यायचं आणि मग इम्पोर्ट करायचं. ह्या पद्धतीने काम करावं लागत होतं. आता व्होस्ट्रो अकाउंट आल्यानंतर मात्र ही गोष्ट खूप सोपी झालेली आहे. रशियाचं जे भारतातलं व्होस्ट्रो अकाउंट आहे त्याच्यावर मी पैसा पाठवला की मला रशियामधनं कुठलीही गोष्ट इम्पोर्ट करता येते, ज्याच्यासाठी खूप कमी प्रमाणातल्या कन्व्हर्जन ड्युटीज लागतात. त्यामुळं इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट ह्या व्यावसायिकांना सुद्धा ह्या जी काही सरकारने पावलं उचलली आहेत किंवा रिझर्व्ह बँकेने जे काही नोटिफिकेशन आणलेली आहेत त्याचा भरपूर फायदा करून घेता येणार आहे. तुम्हाला जर याच्याविषयी अधिक जाणून घ्यायचं असेल आणि शेअर बाजारामध्ये याचा काय प्रभाव पडेल हे जर जाणून घ्यायचं असेल तर आमच्या पुढच्या व्हिडिओजना नक्की लक्ष देऊन पहा. तुम्हाला माझ्याशी कॉन्टॅक्ट करायचा असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा, तुम्हाला माझा कॉन्टॅक्ट नंबर मिळेल. धन्यवाद.